आज आपण रात्रीच्या जेवणासाठी झटपट तयार होणारा एक रेसिपी म्हणजे चकोल्या बनवणार. त्यासाठी मी ही पाऊण वाटी तुरीची डाळ घेतली आणि पाव वाटी मुगाची डाळ घेतली आहे. तर चकुल्यासाठी आपल्याला वरण तयार करून घ्यायचंय. तर या चकुल्यासाठी तुरीची डाळ ही खूप टेस्टी लागते, त्याच्यामुळे मी पाव पाऊण वाटी तुरीची डाळ आणि पावच वाटी मुगाची डाळ घेतली. तुम्हाला जर तुरीची डाळ जास्त नको असेल तर तुम्ही मुगाची जास्त डाळ घेऊ शकता. हे आपल्याला स्वच्छ धुवून कुकरमध्ये याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात आणि डाळ अशी शिजवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून मी कुकरमध्ये ठेवली आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची म्हणजे आपल्या वरणाला छानसा येलो कलर येतो आणि थोडंसं तेल टाकायचे म्हणजे ही डाळ कुकरमध्ये ओतू जात नाही. कुकरच्या तीन शिट्ट्या आल्यानंतर गार झाल्यानंतर बघू शकता गाळा गाळ अशी आपली पूर्ण डाळ शिजलेली आहे. अशीच गाळ डाळ शिजवून घ्यायची आहे आणि ह्याला पूर्ण स्मॅश करून घ्यायचंय. आपल्याला प्लेन असं वरण तयार करून घ्यायचंय. तर चकोल्या बनवण्यासाठी वरण कुकर होईपर्यंत मी कणिक मळून ठेवली. आपण चपातीला जशी कणिक मळतो ना तशीच घट्ट अशी कणिक मळायची आहे. पण गव्हाच्या पिठामध्ये मीठ, थोडंसं तेल टाकून गार पाण्यामध्ये घट्ट अशी कणिक मळायची आहे. पातळ तुम्ही मळू नका. आणि मग पाच ते दहा मिनिटं आपण ही कणिक ठेवून द्यायची आहे. आपलं कुकर हा झाल्यानंतर ही डाळ आपल्याला चांगली स्मॅश करून घ्यायची आणि याचं प्लेन असं वरण तयार करायचंय. तुम्ही चमच्याने किंवा असं करून घेऊ शकता वरण. बघू शकता तुम्ही असं प्लेन असं वरण आपल्याला करायचंय. तुम्ही तशीच डाळ फोडणी टाकू नका, नाही तर चकुल्या मग आपल्या घट्टसर होत नाहीत. एक संगपणा त्याला येत नाही. जर अख्खीच तुम्ही डाळ तशीच फोडणी टाकली तर मग डाळ एकीकडे पाणी एकीकडे असं होतं. त्यामुळे असं प्लेन वरण करून घ्या आणि मगच तुम्ही ते फोडणीला टाका. आता वरण आपलं झालेलं आहे, कणिक मळून झालेली आहे. आता या वरणाला फोडणी देऊयाचं, आपण सांबर करून घ्यायचंय. वरणाला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर फोडणीसाठी मी कढईमध्ये तेल टाकलंय, जिरी मोहरी आणि टेस्टीसाठी थोडासा लसूण ठेचून टाकलेला आहे. लसूण चांगला परतून घेतल्यानंतर याच्यात आपण थोडेसे मसाले ऍड करूया, म्हणजे आपले हे वरण टेस्टी बनवून आपल्या चकुल्या खूप छान टेस्टी लागतात. त्याच्यामध्ये टाकलेला आहे मी एक चमचा काळं तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर. हे सगळे मसाले ऍड करून आपल्याला चांगले तेलामध्ये परतून घ्यायचेत. आणि नंतर आपल्याला एक सिक्रेट मसाला म्हणजे टाकायचा आहे, तो म्हणजे सांबर मसाला. सांबर मसाल्यामुळे हे वरण खूप टेस्टी लागतं आणि आपल्या चकुल्यांना खूप छान टेस्ट येते. तर हे सगळे मसाले ऍड करून झाल्यानंतर मी टाकलेला आहे तो म्हणजे सांबर मसाला. सांबर मसाला मी दोन चमचे टाकलेला आहे, त्याच्यामुळे आपल्या या वरणाला खूप छान टेस्ट येते. चांगले मसाले परतून घ्यायचेत आणि नंतर आपण जे वरण करून घेतलं होतं ना ते याच्यामध्ये ऍड करून त्याच्यामध्ये पाणी ओतायचं, म्हणजे खूप आपल्याला पातळ असं बनवून घ्यायचं. घट्टसर हे वरण ठेवायचं नाही, कारण याच्यामध्ये आपल्याला चपात्याच्या काप करून टाकायच्या आहेत. ते चपाती नंतर याच्यामध्ये शिजवून घ्यायची. शिजण्यासाठी आपल्याला पातळ असं वरण लागेल. तुम्ही घट्टसर वरणातच टाकलं तर त्या चपाती शिजणार नाही आणि नंतर तुमच्या चकोल्याही खूप घट्ट होतील. मग अशा चकोल्या पण आपल्याला खाऊ वाटत नाही. तर पातळ रबरबीत अशा चमचमीत चकोल्या असतील तर मुलेही चमच्याने आवडीने खातात. असं पातळ असं मी सांबर पूर्ण करून घेतले, बघू शकता. यासाठी मी जवळजवळ दोन ग्लास पाणी ओतलेलं आहे आणि असं पातळ करून घेतले. आता आपण चपातीच्या काप करून घेऊया आणि हे वरण उकळलं की नंतर याच्यामध्ये टाकूया. कणिक मळून घेतले, त्याचा मी चपाती एवढा एक उंडा घेतला आणि त्याची एकदम पातळ अशी चपाती आपल्याला लाटून घ्यायची. जाड चपाती ठेवायची नाही. तुम्हाला जेवढी पातळ लाटता येईल ना तेवढी चपाती लाटून घ्यायची. अशा प्रकारे बघू शकता. आणि याच्या आपण आता कापण्याचे आकार याला देऊया. कापण्याचे आकार द्यायचे छोटे छोटे आणि ह्या कापण्या आपल्याला या उकळलेल्या वरणामध्ये एक एक सुट्ट्या करून टाकायच्या. तुम्ही जर एक दोन अशा चिटकून टाकल्या तर ते तसे चिटकून राहतात आणि मग ते नीट शिजत नाही आतून, तसेच कणिक राहते. त्यामुळे एक एक सुट्ट्या करूनच तुम्ही या उकळलेल्या वरणामध्ये घालायच्यात, म्हणजे त्या मोकळे सुळसुळीत आपल्या चकोल्या तयार होतात. अशा प्रकारे एक एक टाकायच्यात. खूप सोपे असे ह्या चकोल्याची रेसिपी आहे. तुम्हाला जर संध्याकाळी जेवण तो थोडंसं जेवण करायचं असेल तर अशा पटकन चकोल्या बनवून आपण खाऊ शकता. मुलंही आवडीने खातात. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच पटकन होणाऱ्या आणि घरात असणाऱ्या साहित्यामध्ये तयार होणाऱ्या रेसिपी तुमच्याकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. झटपट तयार होणारी रेसिपी. तर अशी झाकण ठेवून त्याला एक चांगली उकळी आणायची आणि या चपात्या आपल्याला वरणामध्ये चांगल्या शिजवून घ्यायच्यात. बघू शकता चांगल्या चकोल्या आपल्या शिजलेल्या आहेत आणि एकदम परफेक्ट अशा आपल्या चकोल्या तयार आहेत. नक्की ट्राय करून बघा. Thank you. गरम गरम सर्व.